नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रथमेश, आपल्या सगळ्यांच्या ॲग्रीवाला यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण गुरु या प्रोडक्टबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. गुरु हा गरडा केमिकल्स लिमिटेडचा उत्कृष्ट प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये दोन क्रियाशील घटक आहे, Fipronil 10%, Difenthuron 30% WG फॉर्म्युलेशनमध्ये. फिप्रोनिल हे स्टमक व कॉन्टॅक्टद्वारे किडींवर नियंत्रण करते, जे की मज्जासंस्था व स्नायूंना नियंत्रित करते. डायफेन्थेरॉन हा घटक आपल्या पिकावरील किडींवर सिस्टमिक ॲक्शनद्वारे काम करतो. तर शेतकरी मित्रांनो, गुरु हा प्रोडक्ट आपल्या पिकांमधील मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकीड, रस शोषक करणाऱ्या किडी, पाने व फळ पोकळणाऱ्या अळ्या, सोबतच कोळी या सर्वांवर नियंत्रण देणारा एकमात्र प्रोडक्ट म्हणजे गरडा केमिकल्सचा गुरु. याचा वापर आपल्याला कोणकोणत्या पिकावर करायचा आहे? कंपनीच्या शिफारशीनुसार कपाशी, सोयाबीन, डाळीवर्गीय पिकं, भाजीपालावर्गीय पिकं, फळबागीय पिकं या सर्वांवर याचा वापर आपण करू शकतो. याचा वापर फक्त आपल्याला 250 ते 300 ग्राम प्रति एकर असा करायचा आहे. तर म्हणूनच शेतकरी मित्रांनो, गुरुला म्हणतात गुरु होऊन जा तू सुरू, हे याचे ब्रीद वाक्य आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या प्रोडक्ट जर आपण आपल्या पिकांवर वापरला तर याचे आपल्याला अत्यंत प्रभावी व लॉंग लास्टिंग रिझल्ट आढळून येतील. शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना आपल्याला एकमात्र लक्ष असं ठेवायचं आहे की या औषधीची किंवा कोणत्याही औषधीची फवारणी आपण सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेत करावी. फवारणी झाल्यानंतर 2 ते 3 तास पाऊस येणार नाही अशी आपल्याला वेळ निवडून फवारणी करायची आहे. फवारणी करताना हँड ग्लोव्ज, मास्क, सर्व सेफ्टी किटचा वापर करूनच आपण फवारणी करायची. आणि लक्षात ठेवा, लहान लेकरांपासून आणि घरच्या जनावरांच्या खाण्यांपासून याला दूर ठेवा. अशा प्रकारे आपली ही सेफ्टी गाईडलाईन्स होती. शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्कीच हा प्रोडक्ट वापरा, तुम्हाला हमखास चांगले रिझल्ट मिळतील. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. अधिक माहितीसाठी ॲग्रीवाला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.